Jaitapkar builders and developers 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
ओरोस नूतन बसस्थानकाचे नाव सिंधुदुर्गनगरी करण्याची मागणी पालकमंत्री दीपक केसरकर यांच्याकडे अणाव रानबांबुळी ग्रामस्थांनी केली आहे. अणाव, रानबांबुळी, ओरोस अशा 3 गावांची जमीन सिंधुदुर्ग नगरी मुख्यालयाकडे गेलेली आहे. मात्र आमच्या 2 गावांवर कायमच अन्याय केला जात असल्याचे या गावातील ग्रामस्थांचे म्हणणे आहे. मुख्यालयात होणाऱ्या कार्यक्रमांना अणाव व रानबांबुळी सरपंचांना कधीच बोलवले जात नसल्याचे त्यांनी सांगितले. त्यामुळे येथील नूतन बसस्थानकाचे नाव सिंधुदुर्ग नगरी करण्यात यावे अशी मागणी येथील ग्रामस्थांनी पालकमंत्री दीपक केसरकर यांच्याकडे केली. मात्र नाव न बदलल्यास आंदोलन करणार असल्याचे माजी पंचायत समिती सदस्य परशुराम परब यांनी सांगितले.
आणि आज अशी परिस्थिती आहे, 29 वर्ष जिल्हा मुख्यालय आहे, तर कुठचाही कार्यक्रम असला
चिटणीस रावसाहेब कुठे गेले? त्यांना दे रे हे जरा
कार्यक्रम असला
तर आमच्या रानबांबुळी आणि अनाव दाबाच्या
किंवा वेंगुर्लेकरांकडे दे.
अनावदाबाजवळ सरपंचांना पत्रिका दिली जाते, डावलं जातं, त्याच्यामध्ये नाव टाकलं जातं
सरपंचांना डावललं जातं आणि एकच फक्त ओरोस सरपंचाचं नाव घातलं जातं. ह्या प्रकल्पाला आमच्या तिन्ही गाव हा एक कार्यक्रम आहे.
तुम्हाला उद्या तुम्हाला बोलवायचं.
आणि तिसरी गोष्ट महत्वाचं पॉईंट
नाही साहेब, एक महत्वाचं आहे, आमच्या थोड्या भावना दुखवल्या. काय होतं, आमच्या कवडी म्हणून जमिनी गेलेल्या जिल्हा मुख्यालय.
नाही नाही, एक ऐका
तिन्ही गावचे
हां,
जरा, सांगतो मी तुम्हाला. ते हे प्राधिकरण झाले की नाही, त्याच्यामध्ये 3 ग्रामपंचायत, ओरोस, तुमची रानबांबुळी आणि तिसरी अनाव,
रानबांबुळी अनावदा.
आमचं म्हणणं तेच आहे.
बरोबर आहे. ऐका ऐका, ते ज्या क्षेत्रात आहे त्या सरपंचाला, आता उदाहरणार्थ ते ST स्थानक आहे, ते माझ्या माहितीमध्ये ओरोसमध्ये, ते तुम्हाला नाही ते बोलवणार.
नाही नाही, सिंधुनगरी म्हणा ना तुम्ही, आमचं
नाही नाही साहेब,
मग त्या इथे जो नाव
प्रश्नच नाही ना.
लक्षात घ्या.
सिंधुदुर्ग नगरी झालेलं आहे
देताना त्याला
गॅजेटमध्ये आहे त्याप्रमाणे सिंधुनगरी करा.
अहो आमच्या प्राधिकरणाला आम्ही बोलू, मग आम्ही समजा प्राधिकरणाचा कार्यक्रम सर म्हणतात ते बरोबर आहे, त्याला आम्ही तिघा नाही बोलू, पण ते ST stand ते ओरोसमध्ये आणि त्यात बाकी कसं बोलू समजून घ्या.
साहेब. ITI
ते अशा ठिकाणी बोलू तुम्हाला, तुमचं म्हणणं बरोबर आहे. पण ST stand समजा ओरोसच्या हद्दीत आहे ग्रामपंचायतीच्या, ते तुम्हाला बोलवणं औचित्याला धरून नाही ना.
साहेब ते म्हणतात सिव्हिल हॉस्पिटलचे जे कार्यक्रम असतात त्यावर ओरसला सांगतो आणि आमच्या रानबांबुळीला घेत नाही ते.
अरे ते मान्य केलं ना,
थांबा थांबा, एक मिनिट, एक मिनिट थांबा ना.
तुमच्या ग्रामपंचायत हद्द नक्की की नाही आहे का नाही नक्की, बरोबर आहे. त्या हद्दीत कार्यक्रम झाला तुम्हाला 100% बोलू, मग प्राधिकरणात असू दे कोणाच्या असू.
नाही, एकच साहेब, जरा जरा थांबा ना,
नाही, पण नाव पण वर्डिंग पण असतं ना.
हा
जरा एक मिनिट थांबा ना.
ओरस असतं का म्हणे
डम्पिंग वर कचरा टाकला होता ओरसचा, डम्पिंग ग्राउंड कुठे आहे?
हा
अनावमध्ये आहे. मग ते कशाला आमच्याकडे?
अनावमध्ये
आम्ही तर
थांबा जरा एक
नाही ते
विरोध केलाय साहेब,
मिनिट.
सगळीकडेच असतं.
तुम्हाला सांगितलं होतं.
होय, मला आता मी निर्णय देतो ना, मी पालकमंत्री आहे, मी निर्णय असा देतो की सगळ्या कार्यक्रमांना तिघांनाही बोलवावं,
हो हो,
हा चालेल.
ठीक आहे. मग ते प्रशासन त्याचं पालन करेल. आता जे साहेबांनी सांगितलं, ही आतापर्यंतची फारच हे होती, त्याच्यामुळे आता हे घडलेलं आहे.
साहेब साहेब.
उद्याचा कार्यक्रम होऊन दे, उद्याच्या कार्यक्रमाचं निमंत्रण मी STच्या अधिकाऱ्यांना तुम्हाला द्यायला सांगतो. आता पत्रिका बदलता येणार नाही, पण आतापर्यंतची जी पद्धत आहे ती मी जिल्हाधिकाऱ्यांना विनंती करून ती बदलायला लावतो आणि सगळीकडे ते एक जनरल RDCना हे देतील.
आज रानबांबुळी, अनाव दाबाचवाडी हे ग्रामस्थ इथे उपस्थित आहेत आणि जिल्हा मुख्यालयामध्ये रानबांबुळी, अनाव दाबाचवाडी आणि ओरोस ह्या तिन्ही गावच्या जागा मुख्यालयाला गेलेल्या आहेत आणि त्याचं नामकरण सिंधुदुर्गनगरी असं गॅझेट झालेलं आहे. आणि ते असे असूनही या जिल्हा मुख्यालयाच्या सर्व प्रशासकीय सर्व अधिकारी हे ज्या एरियामध्ये जो कार्यक्रम असतो ते ओरोस म्हणून ओरोस सरपंचांना स्थान दिलं जातं आणि ह्या दोन्ही गावच्या सरपंचांना डावललं जातं. आणि आज आम्ही पालकमंत्र्यांना भेटलो तर पालकमंत्र्यांनी पुढच्या आम्ही त्यांना आदेश देऊ असं आम्हाला सांगितलं आहे, परंतु आम्हाला हे मान्य नाही आहे. त्यांनी हे ओरोस हे डावलून ओरोसला हे करून आमच्या सिंधुदुर्गनगरी असंच नाव दिलं पाहिजे. आज ओरोस बसस्थानकाचं उद्या उद्घाटन आहे, त्या उद्घाटनाला सरपंचांना आमच्या रानबांबुळी आणि अनावला आमंत्रित केलं नाही आणि त्या पत्रिकेवरती नावही नाही आहे, त्यामुळे हे ते नाव बदलून सिंधुदुर्गनगरी त्यांनी केलं पाहिजे एवढं आमचं. कारण आमच्या जमिनी कवडी मुलाने घेतलेल्या आहेत आणि जास्तीत जास्त सिंधुदुर्गनगरी हे शहर हे रानबांबुळी आणि अनाव दाबाचीमध्ये वसलेले आहे. जर त्यांना हे कार्यक्रम असे करायचे असेल त्यांनी ओरोसमध्ये जावं, आमच्या जागा खाली कराव्यात त्यांनी, असं आमचं जाहीर आव्हान आहे. आणि उद्याच्या कार्यक्रमाला आमचा विरोध असेल आणि त्या आमचा बहिष्कार असेल, कारण आम्हाला ते आम्हाला मान्य नाही. कारण आमच्या याला खत पाणी घालायचं काम हे लोक करत आहेत आणि असं जर करत असेल तर ह्याच्या पुढचं आमचं हे आव्हान असेल या शासनाला, कुठचाही कार्यक्रम आम्ही होऊ देणार नाही, एवढ्याच आम्ही भावना आम्ही व्यक्त करतो.